कपडे गिपडे बरोबर भरजो छाया तुये. हां, सगळे कपडे आठवणीनं भरून ठेव त्याच्यात. काय काय नेवाचं आहे, काय काय नाही, हां काय काय पाहिजे, सगळ्या गोष्टी आठवणीनं ठेवून घे. नाही तर मग अजून हे राहिलं आणि ते राहिलं अन् हे आणायचं होतं आणि ते आणायचं होतं करशील. त्याच्यानं एक तर गावात काही भेटत नाही तुझ्या गावात. हां, काही घ्यायचं असलं तर मार्केट तिथून 8-10 किलोमीटर दूरच जावं लागते दुसऱ्या गावात. तर जे पाहिजे तुले ते इथूनच घेऊन जाय सगळं. हां, अजून बाहेरून मार्केटमधून काही घ्यायचं असेल तर ते सांगून दे, आणून देतो मी तुले. भूलभाल नको होजो.
घेतलं ना व, घेतलं ना, सगळंच तर घेतलं महेशजी. हा आता काय घ्यायचं राहिलं, सगळंच आहे आता. कपडे लत्ते बाकीचं तर काही सामान आहेच नाही आता. हा जे राहिलं चिल्लर चाल्लर, चिल्लर चाल्लर आहेच कोणता आता, सगळे कपडे आहे बस, त्याच्याशिवाय मेन काय आहे. कपडे लत्ते घेतले मी. हा हे एवढेच कपडे होऊन जाते, फक्त एका बॅगीमध्ये भरून घेतो, होऊन जाते मग, बाकी काहीच नाही लागत.
नाही तेच म्हणतो बा, नाही तर राहते तुमचं बायकायचं. हां, घाई गडबडीत घाई गडबडीत मार तयाऱ्या करताना निघता न अमाय हे राहिलं, अमाय ते राहिलं, अशा करत राहता मग. म्हणून म्हणून राहिलो जे जे आहे ते आठवण करू करू भर मस्त आणि घेऊन जाय.
नाही नाही, आता काहीच नाही घ्या लागत, सगळं घेतलं मी आठवण करू करू. हा सगळं घेतलंय, काहीच नाही राहिलं.
आणि ते त्या दिवशी दवाखान्यात गेली होती तर गोळ्या वळ्या चालू आहे ना तुले, मग त्या औषध गोळ्या की घेतल्या काय संग? हां, औषध गोळ्या संग घेऊन जाणं तिकडे, मग कुठं टायमावर धडपडशील. आणि औषध गोळ्या घेतल्याशिवाय तर आराम होत नाही. औषध गोळ्या घेऊन घे संग.
घेतल्या ना व, घेतल्या ना महेशजी, औषधे घेतलं, हा औषध गोळ्या ते ठेवल्या ना बॅगीमध्ये, सगळं तर घेतलं आहे व. हा काहीच नाही विसरली मी, हा सगळं व्यवस्थित घेतलंय. तुम्ही काही काळजी नका करा, मस्त शांततेनं मस्त स्वयंपाक पाणी करून कामाला जात जा, डब्बा बांधून, आणि संध्याकाळी लवकर येऊन जात जा.
नाही तेच म्हणतो तुले, एक तर कमजोरी आहे, खाणं पिणं मस्त चांगलं ठेव आणि औषध गोळ्या टायमावर घेत जाय, नाही तर करशील दुर्लक्ष, आपल्याच मनानं करतं. हां, तसंही तुला औषध पौषध घ्यायचा कंटाळा येते तर करशील, नाही तर फेकफाक. हां, इथं राहिलं तर आम्ही ठेवतो लक्ष, माय लक्ष राहते, आईचं लक्ष राहते. हां, तिथं कोण पाहिन तुले?
हा काय व, म्हणजे तुम्हीच आहे मला पाहिले नाही. माझ्या आईनं एवढं लहानपणापासून मोठं केलं तर असंच मोठं केलं असं काय? ते नाही ठेवणार काय लक्ष, ते नाही पाहिन. हा नाही तर लक्ष ठेवायचं वय राहिलं का आता माय? आता मीच तर घेतो आठवणीनं औषध गोळ्या काय काय तर टायमावर सगळं टाइमशीरच घेतो मी.
नाही तुझी आदत आहे ना, कधीच तर तू औषधं पूर्ण घेत नाही, आणले औषधं का तसेच फेकफाक करतं. हां, मग ह्याही वेळचे फेकफाक करशील म्हणूनच तर तुझी तब्येत बसत नाही. तसंच अंगात रिव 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 होते न अजून महिन्या दोन महिन्यानं अजून तब्येत बिघडते मग. म्हणून मस्त औषधाचा कोर्स पूर्ण करून घ्यायचा आणि आराम करून घ्यायचा. हो.
हा ठेवतो मी लक्ष बराबर, टेन्शन नका घ्या. फक्त तुम्ही टायमावर येऊन जात जा, नाही तर आता मी नाही आहे तर मस्त घुमत राहून तिकडे 8, 9, 10, 10 वाजेपर्यंत.
नाही नाही, मी काय घुमत राहतो 8, 9, 10 वाजेपर्यंत. आलो 7 वाजता कामावरून तर धुतले हात पाय का मस्त बसलो TV पाहत. हो ना, तर मी काय घुमत राहीन. आणि सांगतो तिले, हो मस्त आराम करायचा, जेवण खाऊन करायचं, आपलं औषध पाणी घ्यायचं आणि आराम करायचा. नाही तर करत बसशील तिथं कामं. हां, लक्षात ठेव, तू आराम करायसाठी चालली, तू कामं करायसाठी नाही चालली. कामं नको करत बसतो तिथं. हो, नाही तर अजून फालतू तब्येत खराब करून येशील सुधरूनच्या ऐवजी. तर भारी वस्तू हे ते उचल खाचल अजिबात करायचं नाही. आंघोळीला पाणी टाकून मागायचं. हां, आणि सगळे हलके हलकेच कामं करायचे, नाही तर बस करशील भारी कामं.
नाही नाही, काही उचल खाचल नाही करत, आरामातच कामं करतो मी. हा ना, तर काय धाडधूड धाडधूड कामं थोडी आहे माई, सगळे व्यवस्थित मस्त आरामातच कामं करतो, काही काळजी नका करा तुम्ही.
आणि हो, व्यायाम करायचा मस्त सकाळ संध्याकाळ. हो, सकाळ संध्याकाळ मस्त व्यायाम करायचा. हां, मस्त घुमा फिरायला जायचं जेवल्यावर. हो, मस्त तेवढेच हातपाय मोकळे राहते, शिवाय व्यायाम होते पूर्ण शरीराचा. मस्त जात जातो घुमाले सकाळी आणि संध्याकाळी. त्या भाऊ आहे ना लहानवाला, जात जातो त्याच्या संग.
हा हा पती परमेश्वरजी, एवढी काळजी नका करा तुम्ही. हा 2-3च दिवसासाठी चालली मी. हा अशी काळजी करून राहिली का बापा, वर्ष वर्ष 2 वर्षासाठी चालली मी. हा 2-3च दिवसाची गोष्ट आहे, जास्तीत जास्त हप्ताभर राहील लेकाले. करतो मी, आरामही करतो, व्यायामही करतो, सगळं खाणं पिणं व्यवस्थित ठेवतो, औषधं गोळ्याही टायमावर घेतो. नका करा बा तुम्ही एवढी काळजी.
नाही सांगा लागते बा तुले. हा नाही तर तुझे आहे कामं तसे. हा तब्येतीवर लक्ष नाही देत, खाण्यापिण्यावर लक्ष नाही देत आणि निरा घुमण्यातच राहतं. हा म्हणून सांगा लागते तुले. आणि आता कसं आहे, आता जेवढं जसं तू खाशील तसं वाढायला लागन. हा म्हणून थोडंसं तब्येतीवर लक्ष द्यावं लागते.
हा बा देतो देतो, आठवणीनं लक्ष देतो मी.
आणि हवं छाया काय म्हणते, काल मामीजीसाठी साडी आणली होती तर दिली साडी पसंत गिसंत आली का मामीजीले? आवडली का नाही आवडली?
हा हो महेशजी, साडी तर आवडलीच असेल मला, चांगलीच आहे. मामीजीनं आता तिकडेच होत्या, त्या हॉलमध्ये बसल्या त्या, तर बहुतेक त्या देऊनच राहिल्या असेल साडी. म्हणजे मामीजीनं दिल्ली वाटते साडी आईले, तर तिकडे जा हॉलमध्ये काय त्याच्या गोष्टी माता चालू आहे, तर दिल्ली असेल साडी, आवडलीच ना, चांगली साडी आहे. कितीची आणली होती साडी ते?
काय हो जास्त महाग नाही झाली, 1000-1200ची आणली ते साडी, 1150ची झाली होती. 1400 रुपये सांगे तर 1150त मागितली त्याले, तर 1150त परवडली ना साडी. साडी मस्त आहे.
हा ना, मस्त परवडली मग तर 1150मध्ये.
काय करता आता, म्हटलं बा मामीजी आता एक तर येत नाही लय लय दिवस, आणि आता एवढ्या दिवसाच्या आल्या तर चला म्हटलं घेऊन घ्या एखादी साडी, तर घेऊन आलो मग काल येता येता.
चांगलं केलं ना.
ये भर मग कपडे, मी लावतो त्या ॲटोवाल्याला फोन. ॲटोवाला आहे डायरेक्ट सोडून देते तो तुला घरपर्यंत.
हा ठीक आहे, बोलावून घ्या ऑटोवाल्याले, मग अजून टायमावर तयारी गियारी झाल्यावर बसून राहावं लागेल, तयारी फायरी करून बोलावून घ्या त्याला पहिलेच.
त्याला कालच सांगून ठेवलं मी, हा फक्त आता फोनच लावायचा आहे त्याला. हा फोन लावून देतो त्याला, सांगतो ये बा तू 1 वाजेपर्यंत येऊन जाय बा, तोपर्यंत होऊन जाते म्हणून तयार या.
ठीक आहे लावा, सांगून द्या मग त्याला. इनबाई आवडली का साडी? हा कशी वाटते? चांगली आहे ना, मस्त कलर वलर सगळं व्यवस्थित. हा यायनंच आणली, आपल्या महेशनंच आणली, रोशनीच्या बाबांना. हा पाहून घ्या बरं कशी पसंत आहे तर, आवडली नाही आवडली तर. कारण की ते आपलं रेग्युलरचं दुकान आहे. हा पसंत नसन आली तर आपल्याला वापस करता येते आताच्या आता. हा जाते फटकन वापस करून घेऊन येते पसंत नसन आली तर.
काय येईन बाई तुम्ही बी, हा साडी न माडीची नाही आवश्यकता होती. हा आता एवढे काय पाहुणे झालो काय आपण साडी न माडी घेऊन आले? हा पाहुणचार केला तेच तर लय झालं, एवढा खर्च नाही करायला पाहिजे होता. आता अजून खर्च आहे ना आपल्या मागं. हा
अव रंजनाबाई, आता किती दिवसाच्या बाद आल्या तुम्ही. हा मग आता एखादा डाव तर आम्हाला मेहमान नवाजी करायचा चान्स द्या बा. हा कधी तर येत नाही तुम्ही लवकर लवकर, जेव्हाही फोन लावा या बा पाहुणपणा 1-2 दिवस, तर वावराचे कामं आहे, इकडले कामं आहे, तुमच्या मागं 17 कामच राहते. हा वावराचे कामं लय राहते तुमच्या मागं वर्षभर बा, त्याच्यानं काही तुम्हाला यायला भेटलं नाही. आणि ह्या वेळेस आल्या तर म्हटलं चला बा आता ह्याच वेळेस करून टाकायचं सगळं पूर्ण.
आपलं काय आता एवढं हे आहे काय, नाही घेतली असती तरी चाललं असतं बा.
ते काही एवढा विचार नका करा. तुम्ही सांगा साडी गिळी कशी वाटली तुम्हाला, आवडली साडी?
हो नाही बाई, साडी गिडी तर मस्त आहे, कलर वलर हा सगळं व्यवस्थित आहे, कपडाही चांगला आहे साडीचा, चांगली साडी वाटली ना, मस्तच आहे.
नाही आता कसं आहे, आता काल मी काही गेली नाही, नाही तर मग आपली छाया जात असते त्याच्या संग, कपडे वपडे घ्यायचे असते, दोघे नवरा बायको चालले जाते. तर काल एकटाच गेला तो, भाजी भाजीचंही सामान आणलं आणि एकटाच घेऊन आला. तर म्हणून म्हटलं बा तुम्हाला आवडली का नाही आवडली.
नाही नाही आवडली नाही बाई साडी, मस्त तर आहे साडी. हा सगळीच मस्त आहे, कलरही मस्त आहे आणि पॅटर्नही मस्त आहे साडीचा, डिझाईन फिझाईन वर्क गिक चांगलंच आहे त्याच्यावरचं, मस्त साडी आहे, आवडली बा मला तर.
गोपाल भाऊले घेऊन आले असते, गोपाल भाऊ इथं लई दिवसाचे आले नाही पाहुणपणा, तर गोपाल भाऊले घेऊन यायला पाहिजे होतं तुम्ही तर रंजनाबाई.
अहो शोभाबाई, आता त्याच्या मागं वावराचे काम आहे ना. आता पाणी वाणी ओलणं चालू आहे वावरात आणि ते कडारू फटारू फिरते आता मका. आता गाई बैल आहे तर कसं आहे, आता चारा पाहिजे उन्हाळभर, तर हिरवा चारा थोडासा चांगला राहते. तर त्याच्याने ते कडारू फटुराचे मागं लागले आहे. आता ते वावरात ते वकर पकर आहे, ते झालं का पाणी ओलून देते आणि कडारू पकून देते म्हणते. त्याच्यानं काही आले नाही, नाही तर येत होते ते बी. आणि मग ते बी आले तर मग गाई ढोराचा वाखा होते ना शोभाबाई. हां, संध्याकाळी गाई ढोरं बैल आणणं वावरातून, गाई ढोरं बांधणं, हां त्याचा वाखा होते. आणि कोणाला सांगा मग गावात कामही नाही ऐकत कोणी, सगळे कामं धंद्याला जाते ना.
हा ते बरोबर आहे रंजनाबाई, आता गाई ढोराच्या आणारे एक माणूस तर घरी पाहिजे.
नाही तर काय, त्या गाई ढोराच्या आहे ना ते एखादा माणूस तर पूर्ण अटकूनच राहते घरात. आता वावरात आता कामं धंदे झाले तर ते पहिलं फक्त वावरात नेणं घरी आणणं असंच चालू आहे. हां, दुपारी जा पाणी पाजाले, एवढ्या उन्हातानात पाणी पाजा त्याले, हेच काम आहे आता. म्हणून एक माणूस तर त्याच्यातच पाहिजे.
आई ऑटो आला म्हणते ना बाहेर, चाल ना मग, झाली असेल तयारी तर. ऑटो आला आहे, थांबला आहे तो बाहेर. आलाय का ऑटो? हा हा ना मामीजी, याय ना महेशजीनं फोन लावला त्या ऑटोवाल्याने, तर आला तो, 5 मिनिट झाले, आपल्या अंगणातच उभा आहे.
ठीक आहे ना बाई, झाली ना तयारी, सगळं पॅक झालं आहे, फक्त एकच साडी राहिली होती ठेवायची. पाय हे साडी घेतली शोभाबाईनं, चांगली वाटते?
हा मस्त साडी आहे. नाही मी कालच तर पाहिली, महेशजीनं आणली त्या, मस्त साडी आणली.
हो चांगली साडी आहे. चल मग आता पॅक करून घेतो आणि चला मग ऑटो आला म्हणतात.
हो चला मामीजी, त्या ऑटोवाल्याला अजून दुसरी ट्रिप आहे म्हणते, तर तुम्हाला सोडून देते पहिले गावाले आणि तिकडून झालं का मग दुसऱ्या इकडे जातो म्हणते, म्हणून गडबड करून राहिला जराशी तो. तर चला मग.
हो हो जवाई बुवा, झालंच आता, चला चला मग इनबाई, येतो बा आता. हां या तुम्ही बी एखाद्या वेळा मस्त 2-3 दिवसासाठी राहायचा आमच्या घरी मस्त.
हो हो रंजनाबाई, या लागन एखाद्या डाव, एखाद्या डाव काय आता डायरेक्ट आता जेव्हा छायाले घ्यायला येईन का नाही तेव्हा मी येऊन जाईन महेश संग. हा संग मग येऊन जाईन ना, मग राहीन लेकाले मस्त रात्रभर.
हो येता मस्त इनबाई, मस्त राहायचा 2-4 दिवस. हा मस्त राहायचा.
हा हो या लागन ना, या लागन ना. आणि बाई छाया, हे औषध गोळ्या की घेतल्या ना त्या बरोबर? हा आता 2-3 दिवस डॉक्टरनं कंटिन्यू तुला औषध गोळ्या घ्यायला लावल्या त्या, तर घेतल्या का नाही घेतल्या त्या? हो हो मामीजी घेतल्या ना, बॅगेत ठेवल्या ना गोळ्या औषध सगळं घेतलंय. हा तर मग टायमावर घेऊन घेजो मग बाई. हा मस्त टायमावर घेऊन घेजो आणि आराम गिराम करजो मस्त. आणि थोडासा व्यायाम करत जाजो, संध्याकाळी जेवण खाऊन झाल्यावर घुमत जात जाय थोडीशी. हा मामीजी घेत जाईन ना, टायमावर घेत जाईन औषध आणि संध्याकाळी जात जाईन फिरायला थोडंसं, जेवण झालं का थोडंसं 10-15 मिनिट घुमत जात जाईन. बरं ये मग बाई, मग बराबर जाय आणि फोन लावत राहायचो. हा मामीजी फोन लावत राहीन ना आपल्या महेशजीच्या मोबाईलवर.
बरं, आणि सूरज बरोबर नेऊन देतो हा पाहुण्याले, पाहुण्याले बरोबर मस्त घरपोच नेऊन देतो आणि ते लगेज वगैरे ठेवून देतो बरोबर. हां, आणि काय आहे ते पैसा पाणी तिकडून आल्यावर तू भेटजो मग मला संध्याकाळी गावातच.
ठीक आहे ना महेश भाऊ, काही विषय आहे का हो?
चला येतो मग इनबाई, येतो मग जवाई बुवा.
हो मामीजी या, आशीर्वाद राहू द्या तुमचा.
आमचा मोठ्याचा आशीर्वाद तर नेहमीच तुमच्यावर आहे.
चला येतो मग महेशजी. पाहिजा जराशे, जेवण खाऊन करून डब्बा गिब्बा घेऊन जात जा कामावर, दिवसभर तिकडे उपाशी राहावं लागते मग. हा आणि संध्याकाळी येऊन जात जा टायमावर.
हो हो, संध्याकाळी येतो टायमावर आणि सकाळी जातो बरोबर डब्बा घेऊन. चला या मग, शांततेनं जा आणि लावजो मग फोन छाया मला तसा.
ठीक आहे ना महेशजी, फोन लावून ना मी तुम्हाला पोहोचल्यावर.
बरं बरं ठीक आहे मग.